पिलर निशे पण दारूबाई मानवी शरीर आज खिडलेले पाहिले मी रक्त जडीत मुकुटातले रक्त पडलेले पाहिले मी उघड्यावरी संसार रस्त्यात पडलेले पाहिले मी नाही नाही लग्न मंडपातले लग्न मोडलेले पाहिले मी आधीच बायका भेटत नाही आणि बायका भेटल्या तर लवकर लग्न लागत नाही का लागत नाही तर त्याला एक दुसरंच कारण आहे काय कारण आहे कार... अरे शलवारे फेटारू बाबा मोठा नवर गवना ठोणा शलवारे फेटारू बाबा मोठा नवर गवना आला त्याला तिच्यामुळे उशीर झाला रे न दुसराच नवरा केला तुझे मुळे उशीर झाला र तिनं दुसराच नवरा केला तुझ्या मुळे उशीर झाला तिनं दुसऱ्याच नवरा केला हो <ffy> आ आ दून दून आला, हो उशीर झाला होतीनं दुसरंच नवरा केला सलवान पेटार हुबा बनव जेवण आला छलवार पेता हुबाब दानवर जेवण आला उशीर झाला होती दुसराच नवरा केला जेवढं उशीर झाला होती ना दुसराच नवरा केला एक महिन्यानं निरोप काढला एक महिन्यानं मोहूर्त काढला पई पाहुण्याला निरोप धाडला

गोष्टी होतात म्हणून महाराज आमच्या पट्टण क्षेत्रामध्ये जन्माला आले सोळाव्या शतकामध्ये जन्माला आले पण तेव्हापासून लिहिलेलं भारुड ते भारूड अनेक पिढ्यान पिढ्या संसार नीटनेटके चालावे म्हणून संतांनी तुम्हाला आम्हाला विनोदातून विचाराकडे नेण्याचं ने काम संतांनी केलेलं आहे आणि संतांचा संदेश देण्याचं काम आम्ही सर्व कलावंतांनी केलेलं आहे या कलावंतासाठी जोरदार टाळ्या वाजा एकदा <प्लागी> संत आणि लोककलावंत हे महाराष्ट्राला मिळालेलं फार मोठे वरदान आहे काय म्हणालो मी संत आणि लोककलावंत हे महाराष्ट्राला मिळालेलं फार मोठं वरदान असेल म्हणजे मग पोत्राज असेल वाग्या असेल मुरळी असेल गोंधळी असेल शहिरी असेल नवे नवे आमचा तमासगीर असेल पण फक्त समाजाला प्रबोधनच करतो तो कसा वागतो त्या पडद्याच्या पलीकडे काही माहीत नाही पण समाजाला प्रबोधन करतो आणि त्या अभिमान आहे म्हणून या भारुडाची परंपरा आहे शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं भारूड ऐकायचं आपल्याला ते भारुड करण्याची परंपरा आहे पडली रूढी जगाच्या प्रचारे चालविती व्यवहारे सत्य माना भारुडाची परंपरा आहे भारुड करण्या अगोदर भजन करावं लागतं आणि भजन करणारे तुम्हाला फक्त टाळ्या वाजायच्यात विठो हो

आमचं इथं भजन कीर्तन भारुड चाललेलं आहे भारुड तिकडं मंदिरात नेऊन घाला ते मला सांग बाई आमचं भारूड इकडं मंदिरात नेऊन घालायला तुला झालं तरी काय झालं काय भाऊ मी संसारालाच लय कटाळले असं मथरपणी का, का मग विचार करायला पाहिजे होता आता मला सांग नेमकं तुला झालं काय झालं काय भाऊ मी म्हणते नगा, नगा, ना नग नगर नगन नगच मला पण काय न गो नको ग बाई नको ग बाई मला झालं तरी काय आता ह्या वयात नको म्हणायला मी आणि काय कोणी नको रडू नको बाई तोंडाला सांग ना तोंडाला सांग कोण तोंडाला सांग भाऊ तू आणि तुला किती तोंड आहे एकच आणि मग त्याच तोंडाला सांग ना दुसऱ्या तोंडाला मला समजायचं नाही बाई भाऊ फाटकेच लुगडी तुटकीच चोळी बर फाटकेच लुगडी तुटकीच चोळी काय खोट बोलायला बाई अर्जुनी चोळी दिसा लागली नव कर लागलं आणि मग ती फाटकी म्हणून आदर दिसत मला तुम्ही इचकून का काय चोळी नाही म्हणून नवऱ्याच्या शर्ट घालून आले तुरलो असा असा असं बाई ते फाटका असावं पण का असावं त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावं मला सांगायला लागला शाना याला म्हणते मागून आणि भीत पाडून गेला मी काय तशी शिवण्याजोगी नाही का धुण्याजोगी नाही का लिहण्याजोगी नाही मग बिघडलो कुठं त्याला शिवाय तो राणा मला दादा नको ग बाई नवरा नको बाई मला साठी कोणी लग्नाचा सा नवरा सोडतं घाऊ नुसतं ईदभर लुकडासाठी हातभर नवरा सोडायला मी येडी नाही मग त्याला अजून मी कारण नाही आता काय कर भाऊ कळण्याची भाकर आंबाडाची भाजी म्हण कळण्याची भाकर आंबाडाची भाजी वा वा काय खमंग लागती नुसतं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं लय खमंग लागते लय गोड लागते भाई ऐकलं का एक दिवस खाल्ली तर गोड लागती रोज रोज खंबणा पडत कसं आकडं उठत ते म्हणा की गोड लागत आव बाई वर ठेवायचा तवा तवा खाली जाळ लागन तवा बर ठुला मग मग भाजी टाकायची तेल टाकायचं मग खाली वरी खाली वरी बस, बस, बस। खाली वर केला भाजी करपून जाईन ती आणि मग ती भाजी खावा बाई आणि तशी भाजी करायला माया हाताला चिकन गुण्या झाला बाई मग बिघडलं कुठं त्यावर त्या लक्षी धारायचं नाही मला दात नको ग बाई नवला नको ग बाई मला दात याच्यासाठी तुम्ही टीव्ही च्या बातम्या पेपर वाचा या देशाचे पंतप्रधान काय म्हणाले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले येत्या दोन वर्षात बे घर मिळेल झोपडपट्टी योजना हो का म्हणा ही योजना ती योजना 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 काढली आता पुण्या बहिणीची लाडक्या बहिणीची योजना आली लाडकी बहिणी योजना नंतर आंबट करून सोडलं आव भाई मग मी म्हणतो हे सगळं तुम्हाला मिळेल ना असंच आमच्या गरम गरमसेवक म्हणला होता कोण म्हणला होता गरमसेवक गरम बाई गरम गार नसत ते मग त्याला ग्रामसेवक म्हणतात हो तेच ऐकूनच गेलते कुठे गेलते पंचायत सीमितीत गेल ते हो शिमिती नाही व समिती म्हणतात तिथंच गेल ते काय झालं की बाई तुझं नाव खाली नाही हो तुम्हाला कशाला दलिंदर म्हणेल बाई तो, तो माणूस हो, का कारण या सगळ्या योजना असतात ना बाई या तुमच्यासाठी असतात आमच्यासाठी काय बरं बर कारण तुम्ही बीपेला आत आहात ना बाई हो जरा तोंड सांभाळून बोला मी नाही पेत महानावर पेत <laughs> तुम्ही म्हणले ना भाई। तू बीपीएल म्हणून बीपीएल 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 नाही कळत म्हणजे तुम्ही एशी मध्ये येतात नाही भाऊ आम्ही एशीच्या बाहेर राहतो झोपडपट्टीवर येशीत नाही येत नाही हो म्हणजे तुम्ही एसटी मध्ये नाही टमटम नच येत असते लगे अनुसूती <laughs> जाती जमाती मध्ये तुम्ही दालीद्री रेक्षे खाली येत आहे हा मग दलिंदर म्हणाल सर दलिंदर तर आम्ही सगळे मग कोण कोण आहे गडीवरले आबाय आहे टाक कॉलेजेस आहे माडीवर आण आमचा अर्थ गाव दलिंदर

चिनेवार पलंग तुटके चिनेवार बाई मानवी जीवनाला सगळ्यासाठी फक्त अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या आम्हाला पटल्या आता तो तो गादी पलंग उशिन मा घाय लागली नव्हत वाटत घरचं हे असं वागत ब मला वाटत नाही आमच्याकडे गादी असा पलंग असं म्हणून ब तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना मग सोपं काम आहे बाई काय काम तुम्ही काय करा महिला गट करा काय म्हणले तुम्ही महिला गट करा आता महिला म्हणजे काय ते सांगा आधी महिला समजत नाही किती राहिली जरा तोंड सांभाळून मला तुम्ही आता मला अडाणी म्हणतात सात आठ लेकराची माय झाली मला अडाणी म्हणतात सात आठ लेकराची माय झाली हो आता अडाणी नाही राहिली आता कशाची अडाणी म्हणजे जास्त लेकर झाल्यावर माणूस जास्त शहाणा होतं का आणि मग बाई तुम्हाला तरी दोन वर्ष म्हणून एक लेकरू इकडे गावात गल्लीत कुत्रीला दरवर्षी रंग बदलून सातट बिल्ले होते मग तिला काय बचत काटाची चर्मन करते काय का लेकर व्हायला अक्क लागत नाही लागत काय नाही खरं लेकर जास्त लागत नाही झालेले लेकराचं संगोपन कसं करावं त्यांना आपल्याला काय बांधवायचं त्यांच्यावर संस्कार कसे टाकायचे याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे तुम्ही बोलले सगळं खरंय पण आमच्या आई बाबा शिकवलं नाही आता शिका आता कधी शिका अहो बाई सर्व शिक्षा अभियान आहे शाळा आहे साखर शाळा आहे प्रौढ शिक्षण आहे तुमच्या सारख्याना रात्रीच्या शाळेला जावा मला सांगायला लागला शहा रात्रीच्या शाळाला जावा आता तुम्ही सांगा भाऊ दिसभर मजुरीला जावा सांच्याला घरी येवा खावा प्यावा हे म्हणतं तसं शाळाला जावा आणि मग निजावा कावा तुम्ही सांगा आता निजावा कावा लय जोर दिसतो या बाईचा बाई ती काही शाळा रात्रभर असते काय मग दोन घंटे जर गेला ना बाई तुम्ही महिना दीड महिना मध्ये साक्षर व्हाल बर म्हणजे हो। एक दोन घंटे गेल्यावर मला नित वाजता येईल हो आता आमची लहान लहान मुलं इंग्रजी शाळेत जातात फड फडफड इंग्रजी बोल तुम्ही म्हणून ध्यान आता आला बऱ्या दिवशी माझ बहीण आली होती नगराव अहमदनगर बर मग लहान पिंट नाही का त्या पिंटमध्ये जाई माईल माईला मोमीन पप्पा बाईला मम्मी हो बापाला पप्पा हो आणि तुम्हाला काय मला तर म्हणे आमटी मला रुपये दे आमटी मला रुपये दे आमटी आमटीच <laughs> बरं झालं तुला तुला भात नाही मानला तो नाही तर कालून खाल्ला असता त्यानं बाई तुला तो आमटी नसेल म्हणाला मग तुम्हाला म्हणाला असेल आंटी हा असंच काहीतरी म्हणाला पा तुम्हाला म्हणायचं आंटी हा आणि तुमच्या नवऱ्याला आंटी ना कस सांगा ह्या बाईला हो बाई मी काय म्हणतो तुम्हाला गादी बोलन पाहिजे ना हा तर तुम्ही महिला गट करा <laughs> आलेच पण तुम्ही तिथे काय अहो बायाला म्हणतात महिला तुम्ही बायाला म्हणतात महिला म्हणजे बायाला म्हणतात महिला महिला म्हणतात बायला बाई हे नव्हतं माहित मग मला नाही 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 खरंच नव्हतं माहित अहो नाहीतरी तुम्ही चार भीतीच्या आम्हाला तुम्ही तेच केलेलं आहे ना असं लाईट लावून माईक मध्ये तरी मग आम्ही बैल म्हणून आणि त्याचं काय करायचं महिलाचं हवीच महिला एकत्रित स्थापन करायचा एका बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये हजार पाचशे हजार पाचशे रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे आडानी म्हणलं राग बी येतो या बाईला अहो भाई तुमचे पैसे कुठे जात नाही कारण तुमच्याकडे पासबुक असत पासबुक एका बुकाची पण जात पाच पासबुक पाच नाही म्हणजे त्याच्यावर तुमचं नाव फोटो असतो बाई महा फोटो फोटो म्हणलं की चालली वड तोंड करून लगे त्या फोटो मुळे तुमचे पैसे कोणीकडे जाणार नाही मग तुम्ही शून्य टक्के व्याजाने कर्ज घ्या मग गादी घ्या पलंग घ्या उशी घ्या मग गादीचं नाव काढलं म्हणून आलं परत मी गेल त्या शिंदे साहेबाच्या घरी बर त्या हात पंक्चर ना त्याला पाहायला गेले ते हा त्यांची गाडी पंक्चर झाली हात पंक्चर झालता गाडी पंक्चर होता हात पंक्चर झालता असं ढवळ बांधलं होतं गाड्यात लोड न लटकेल्या आणि हात लटकेला होता त्याचा फ्रॅक्चर म्हणतात मग असंच काहीतरी झालं बरं तुम्हाला सांगते त्याला पाहिलं गेलते ते बाई त्याच्या नुसतं गादी पाहिली तुम्हाला सांगते अक्का गुडघे इतके नुसतं गादी होती गुडघे इतकी गादी मला एवढं नवल वाटू लागलं मी साहेब गडपाते गादी गडपाय गडपा गादी गडपा नुसतं टकमक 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 गुडघे इतकी नुसतं गादी बाई गुडगा खाली आहे याला कंबर म्हणते ध्यान बाई पण तन का गेला नाही बाई याला खाली आहे याला कंबर म्हणते मग इतका इतका हुका माणूस मग दोन चार बोट हुकाव हुका हातभार हुकाव तर तुम्हाला सांगते ना काय झालं ती गादी अशी चमचम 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 -चम करीच गादीवर एकदा बसले तर तीनदा उडाले बाई असेल त्याला सोपा सेट म्हणायचं आता सोपा सेट होता गावगड सेट होत ते नाही माहिती मला काहीतरी मी काय म्हणतो बाई मग तुम्ही मच्छरदान लावून ती मच्छरदानी दिली होती आमच्या गावातल्या नरसाबाई कोणी दिली होती नरसाबाई असो नरसाई रकमाबाई रखमाबाई अस ना म्हणलं नरसाबाई कुठं नाव वाजत का ती नाही का ढवळशिपी साडी घालती ती दयाखान्यातली ती नर्स हा नर्स भाऊ म्हणला तर तुम्हाला सांगते ना काय झालं तिला दिली मला मच्छरदानी फुकट होती मी पटकन घेतली आणि मच्छरदानी लावली अशी पलंगाच्या भोवती बरोबर आहे आणि मी झोपले पलंगाच्या खाली आणि असं कोण डोका लावलं मी म्हणलं त्या मच्छराला चकमक द्या ते आले तू त्या मच्छराला चकमा द्या लागले इतक्या माणसाला गुलकंडी द्या लागली मी म्हणतो आहे ठिकाणी पडला पडल्या असते ना त्यात नरबी छान दाता नोग बाई नवरा नोक बाई मला दाता नोग बाई इंगळा विश्रांती नाही कुठे म्हणून संसारामध्ये पती पत्नीचा एक विचार असावा श्री चित्त तेथे लक्ष्मी भोपळा असं गोड बोलून गोड संसार करून घ्या तुमच्या संसारात काही कमी पडणार नाही हो तुम्ही बोलले ना हो आता माझ्या सगळं ध्यानात आलं असं बोलणंच लय तुम्ही असं फडकन बोलले तर खडकन डोळे उघडले माझे एका जनार्थनी समरस झाले एका जनार्थनी झाले सद्गुरुला शरण गेले म्हणजे आता घरी जाऊन तू नवऱ्या सगळं भांडणार नाही एकदा तुम्ही भांडायची मला तुझा भरोसा नाही मी शपथ घेते तुमची घेऊ मन... दत्ता भाऊ बघ तुझ्याकडे का शपथ आला लागले दत्ता भाऊ हिला शपथ घ्यायला नाही लावायची बाई तू फक्त एक्या नवऱ्याचं नाव घे हो शाने नवरा एकच असतो नाही मला काय माहित तू एकच असतो ना मग माँ। मी एकच म्हणून म्हणलो ना एक्या नवऱ्याचं नाव घे आता नोकरी दर नाही आता सगळ्या आमच्या सावासनी जमलेल्या आहेत इथं आज बघ ना इथं आपल्या शिंदे साहेबाच्या घरी केवढा सोळा आहे सर्व महिला मंडळी जमलेले आहेत घेऊ का घेऊ का म्हणलं नाव घ्यायला लावायचं काय बाईला तुम्ही म्हणते म्हणून घे दे खनखन कुदळी म्हण माती झालं का लगे सुरूच नाही झालं खनखन गुदळी मन माती पुरुष खन दार्या राहाती त्या आम्ही घाल माणिक मोती राजां दिलं राणीच्या हाती राणींनी ठेवलं पलांगाच्या गाती अंग्री लोक भरत भरकुडी गेले आंगुळीला गेले जेव्हा वाट त्याला लाज वाटते मला नवरा कशाला गेला पानखान खायला दागदा ल्यायला काढून कुंडून पंचमी केली कांता कांता लागला डोळा ला लगेच ला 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 आला पोळाचे करते गोंडे गणवारे वाकड सोंडे गण चौतीचे लक्ष्मीला अडूलक्ष्मीला जेव्हा लक्ष्मीची पाडो गाठी लगेच आली पित्तर पाडी पित्तरपाडीची निसते डाळ घटाला खालते माळ घटात बसते घटी शिलग्नाने केली दाटी शिलग्नाचं घेते सोनं दिवाळीचं केलं येना दिवाळीचे लावते पण ती सड आली नाही ती सटचा करते नाग दिवा सक्राती